नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गौतम अदानी गौतम अदानी हे देशातले एक मोठे उद्योगपती आहेत आणि गौतम अदानींच्याबद्दल बोलायचं झालं तर एखादा बिघडलेला खेळ असेल तर तो सावरण्याचं कामसुद्धा गौतम अदानी करतात आणि त्याचप्रमाणे एखादा खेळ अगदी सुरळीत सुरू असेल तर तो बिघडवण्याचं कामसुद्धा करू शकतात असं बोललं जातं. काल हे उद्योगपती गौतम अदानी हे काल बारामतीमध्ये आले होते. बारामतीमध्ये Sharad Pawar centre of excellence in A आयचं उद्घाटन हे गौतम अदानींच्या हस्ते झालं. गौतम अदानींनी आल्यानंतर जर काय केलं असेल असं जर आपण विचारलं, गौतम अदानी आलेत आणि त्यानंतर बातमी झालेली नाही असं होऊच शकत नाही. म्हणून तर मी म्हणलं की एखादा खेळ बिघडलेला असेल तर तो सावरायचा कसा हे देखील गौतम अदानी करू शकतात. आणि त्याप्रमाणे गौतम अदानींनी काल या सगळ्या सेंटरचं उद्घाटन केलं आणि बोलताना त्यांनी शरद पवारांचं अगदी तोंड भरून कौतुक केलेलं आहे. म्हणजे अत्यंत दूरदृष्टी असलेला नेता, त्याचप्रमाणे सर्व विषयांमध्ये अत्यंत सखोल माहिती असणारा नेता. आणि मग यानंतर गौतम अदानी असंही म्हणाले की आमचे तीस वर्ष मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण शरद पवार हे माझे गुरु आहेत. आता एका गोष्टीची आठवण करून देतो की शरद पवारांना अजून कोणीतरी शरद पवार हे आपले गुरु आहेत आणि त्यांचं बोट पकडून आपण राजकारणामध्ये आलो असं कोणीतरी म्हणालेलं आहे. हेही तुम्हाला नक्की आठवेल कोण म्हणालंय, पुढे त्याचा रेफरन्स येईलच. पण काल अदानी असं म्हणालेत की शरद पवार हे माझे गुरु आहेत. काल शरद अदानी आले, त्या सेंटरचं उद्घाटन झालं. अदानींनी काय केलं असेल तर अदानींनी काल पूर्ण पवार कुटुंबाला एक आणलं. म्हणजे अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर अनेकदा असंही चित्र आपल्याला दिसलेलं आहे की एका व्यासपीठावर शरद पवारांनी अजित पवार येण्याचं टाळलेलं आहे. कधी ते एकत्र आलेत पण त्यांनी एकमेकांना नजरा नजर दिलेली नाही आहे. मग कार्यक्रम संपल्यानंतर अजित पवार लगेचच निघून गेलेले आहेत, असंही चित्र या महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्याचप्रमाणे मधल्या काळामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये एक सख्य होत असल्याचं देखील चित्र पाहिलंय. मग शरद पवार अजित पवार अनेक कारणांमुळे एकत्र आलेत, त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, दोघांची बंद दाराआड चर्चा झालेली आहे, हे देखील आपण पाहिलेलं आहे.
आता देखील गेले आठ दिवस ही चर्चा होती की दोन राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन राष्ट्रवादी आता एकत्र निवडणूक लढवणार आहेत. पण अगदी परवापर्यंतचं म्हणजे लिटरली परवापर्यंतचं चित्र असं होतं की यांच्यातली बोलणी फिसकटली आणि त्यामुळे दोन राष्ट्रवादी आता पुण्यातही आणि पिंपरी चिंचवडमध्येही एकत्र निवडणुका लढवणार नाहीत. पण काल गौतम अदानी आले, गौतम अदानी आले आणि सगळं पवार कुटुंब तिकडे एकत्र आलं आणि त्यानंतर लगेचच आज बातमी आली आहे सगळ्या माध्यमांमध्ये, जर तुम्ही बघितलं तर ही बातमी तुम्हाला बघायला मिळेल की दोन राष्ट्रवादी पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहेत. यातनं काय झालं म्हणजे मी तुम्हाला जे अगदी सुरुवातीला म्हणलं ना की अदानी एखादा खेळ जो बिघडलेला असेल तो सावरू शकतात आणि एखादा खेळ जो सरळ चाललेला आहे तोही बिघडवू शकतात असं म्हटलं जातं. आता त्याप्रमाणे सध्या महाविकास आघाडी जी आहे ही महाविकास आघाडी खरं तर पुण्यामध्ये एकत्र निवडणूक लढवणार होती. म्हणजे परवापर्यंतच ही चर्चा सुरू होती की दोन राष्ट्रवादींची चर्चा फिसकटल्यानंतर पवार गटाने शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसबरोबर चर्चा सुरू केली आणि आता आपण महाविकास आघाडी म्हणून पुण्यामध्ये एकत्रित निवडणुका लढवण्याचं त्यांनी जवळपास निश्चित केलं आणि काल अदानी आले आणि सगळं चित्र बदललं. आता दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत पिंपरी आणि चिं पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यामध्ये. बरोबर. काल कोण कोण पवार कुटुंबांमधले कोण कोण उपस्थित होते तर काल शरद पवार, अजित पवार, सुनेत्रा पवार, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे, त्याच्यानंतर रोहित पवार आणि अगदी जे आपल्या अजित पवारांच्या विरोधात ज्यांनी शड्डू ठोकलेला होता ते युगेंद्र पवार सुद्धा कालच्या म्हणजे अख्खं पवार कुटुंब काल तिथे उपस्थित होतं. आता या सगळ्याबरोबर अनेक गोष्टींच्या चर्चा या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आज दोन राष्ट्रवादींची आता युती झालेली आहे आणि हे दोघं आता पुण्यामध्ये निवडणूक लढवणार आहेत. पण त्याचबरोबर काल जी काही उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये जी बैठक झाली या बैठकीला शरद पवार गटाकडनं कुणीही फिरकलं सुद्धा नाही. याचा अर्थ शरद पवारांनी कालपासूनच महाविकास आघाडीकडे पाठ केली आहे हे चित्रही जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आता एक लक्षात घ्या, मी सुरुवातीला तुम्हाला असं म्हटलं होतं की गुरूंच्या बाबतीमध्ये दोघं जण दोघं जणांचे गुरु कोण आहेत तर शरद पवार आहेत. त्यातले अदानी काल असं म्हणाले की माझे गुरु शरद पवार आहेत. तसंच नरेंद्र मोदी ज्या वेळेला बारामतीमध्ये आले होते त्यावेळच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी सुद्धा असं म्हणाले की शरद पवार हे माझे गुरु आहेत आणि राजकारणामध्ये मी शरद पवारांचं बोट धरून आलेलो आहे. म्हणजे या दोघांचे गुरु शरद पवार आहेत. आता या दोघांचे कट्टर विरोधक कोण आहेत तर काँग्रेस आहे. लक्षात घ्या, काँग्रेसचे विरोधक एक नरेंद्र मोदी आहेत आणि दुसरे गौतम अदानी आहेत. आज राहुल गांधी सातत्याने गौतम अदानींच्या विरोधामध्ये आंदोलनं करत असतात, आवाज उठवत असतात की त्यांना बेकायदेशीरपणे कंत्राट मिळत आहेत, त्यांच्या घशामध्ये अनेक कामं ही टाकली जात आहेत. इकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे हे सातत्याने गौतम अदानींना लक्ष्य करत असतात की मुंबई ही गौतम अदानींच्या घशामध्ये टाकण्यात आलेली आहे, आता गुजरातकडे ही मुंबई वळवण्याचं कारस्थान रचलं जात आहे. ही सगळी चर्चा जेव्हा होते, ही सगळी होत असताना शरद पवारांची राष्ट्रवादी ही केंद्र म्हणजे दिल्लीतही राहुल गांधी वगैरे यांची जी एक आघाडी आहे त्याच्याबरोबर शरद पवार होते. म्हणजे एकीकडे राहुल गांधी अदानींना लक्ष्य करायचे आणि शरद पवार मात्र अदानींची उघडपणाने भेट घेतानाही आपल्याला दिसले. ती स्थिती महाराष्ट्रामधली आहे. उद्धव ठाकरे अदानींना लक्ष्य करतायत, पण वेळोवेळी शरद पवारांनी अदानींची पाठराखण केलेली आपल्या आपण बघितलेली आहे किंवा अदानींची अगदी व्यवस्थित भेट घेतलेली सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे या दोघांचे, हे दोघं काँग्रेसचे शत्रू आहेत तरीही ते मित्र आहेत, ते गुरु आहेत शरद पवारांचे. हा त्रिकोण तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे नरेंद्र मोदी, गौतम अदानी आणि शरद पवार. हा त्रिकोण जेव्हा आता तुमच्या लक्षात येईल तेव्हा याच्या पुढचं राज्यातलं राजकारण हे खूप वेगळ्या अंगाने फिरणार आहे हेही तुमच्या लक्षात इव्हना आलं असेल. ते म्हणजे येणाऱ्या या सगळ्या निवडणुका पार पडू देत, पण येणाऱ्या काळामध्ये राज्यातल्या राजकारणामध्ये मोठे भूकंपाचे धक्के सुद्धा बसू शकतात. आणि ते काय असू शकतात तर म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटायला नको म्हणून सांगतो की पवारांची राष्ट्रवादी जी आहे शरद पवार, आता ती एक तर मुळामध्ये आता हे पुण्यामध्ये महापालिकेच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत, त्याच्यानंतर या दोन राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येतील, म्हणजे ज्या दोन वेगळ्या झालेल्या होत्या त्या पुन्हा एकत्र येतील आणि मग या एकत्र येऊन केंद्रातल्या नरेंद्र मोदींच्या सत्तेमध्ये ते सामीलही होतील. आणि असं काही झालं तर आश्चर्य वाटून घ्यायला नको. याची काही कारणं, उदाहरणं देखील मी तुम्हाला देईन. एक उदाहरण लक्षात घ्या की सध्या मधल्याही काळामध्ये ही चर्चा झाली होती. स्वतः शरद पवार असं म्हणालेले होते की सुप्रिया सुळेंनी निर्णय घ्यायचा आहे की त्यांना सत्तेबरोबर जायचंय की विरोधी बाकावर बसायचं आहे. काही कार्यकर्त्यांची भावना आहे आपण सत्तेबरोबर जाऊयात, पण मधल्या काळात ही चाचपणी केली गेली की असं जर काही घडलं तर काय प्रतिक्रिया येऊ शकतात. पण मधल्या काळ हा त्यांच्या दृष्टीनं त्यांना पूरक वाटला नाही. पण आता शरद पवारांना हे कळून चुकलंय की आपल्याला आता सत्तेबरोबर राहिल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि याचं उदाहरण द्यायचं झालं तर मी तुम्हाला सांगेन की अजित पवारांचे एक खासदार प्रफुल्ल पटेल हे खासदार म्हणून निवडून आले. ते खरं तर त्यांना मंत्रीपद मिळावं ही प्रफुल्ल पटेलांची इच्छा होती. अजित पवारांनी त्या बाबतीमध्ये अमित शहांच्या कडे ते बोलले होते, परंतु प्रफुल्ल पटेल यांना मंत्रीपद मिळालं नाही. आता असे कितीतरी लोक आहेत, दोघं तिघं जण आहेत की ज्यांच्याकडे खासदार नाहीये तरीही त्यांना मंत्रीपद आहे. म्हणजे अगदी उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर महाराष्ट्रातले रामदास आठवले आपण जर एक विचार केला तर रामदास आठवल्यांकडे त्यांच्या व्यतिरिक्त कुठला खासदार आहे का? अजिबात नाही. पण रामदास आठवले हे केंद्रामध्ये मंत्री आहे. मग अजित पवारांकडे एक खासदार आहे, पण त्या खासदाराला मंत्रीपद दिलं नाही. आता ते मंत्रीपद का दिलं गेलं नाही? असं चर्चा आहे की ते जे मंत्रीपद आहे ते सुप्रिया सुळेंसाठी ठेवून देण्यात आलेलं आहे. फक्त आत्तापर्यंत याची चाचपणी केली जात होती, आता ती चाचपणी पूर्ण झाली आहे आणि शरद पवारांच्या हे लक्षातही आलेलं आहे की आता आपल्याला सत्तेबरोबर गेल्याशिवाय पर्याय नाही. याचं अजून एक मुख्य कारण म्हणजे आता शरद पवारांचं वय झालेलं आहे, त्यामुळे एकतर सक्रिय राजकारणातनं आता आपण निवृत्त होणार असे संकेत शरद पवारांनी यापूर्वी दिलेले आहेत. त्यामुळे निवृत्तीनंतर राज्यामध्ये अजित पवार हा सगळा गाडा सांभाळतील आणि केंद्रामध्ये सुप्रिया सुळे हे मंत्री होतील आणि मग केंद्रातलं जे राजकारण असतं किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचं जे राजकारण आहे किंवा राष्ट्रवादी जी आहे ती सुप्रिया सुळे सांभाळतील. अशा पद्धतीची एक रचना शरद पवारांच्या आता डोक्यामध्ये आणि ती पुढे येऊ घातलेली आहे. याची जाणीव ही प्रशांत जगताप यांना होती आली आणि म्हणूनच त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची साथ सोडली आणि ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. आता आत्तापर्यंत शरद पवारांच्या बाबतीमध्ये जे काही सगळे तज्ज्ञ असतील, विश्लेषक असतील, पत्रकार असतील की जे कायम शरद पवारांच्या बाजूनी त्यांच्या बातम्या किंवा शरद पवार कशा पद्धतीने विचार करतात आणि ते काय निर्णय घेतील ते या मेंदूचं त्या मेंदूला कळणार नाही किंवा शरद पवार हे कसे चाणक्य आहेत असं सगळं म्हणणारे तज्ज्ञ विश्लेषक आता मात्र शरद पवार जेव्हा या भूमिकेवर येत आहेत तेव्हा मात्र त्यांचा सूर आता उमटायला लागलाय की मग पुरोगामित्वाच्या राजकारणाचं काय झालं.
शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन जे तुम्ही आजवर राजकारण केलं आणि आता त्याच्यानंतर तुम्ही नरेंद्र मोदींच्या उजव्या विचारसरणीच्या सत्तेमध्ये सामील होताय, हे कुठलं पुरोगामी राजकारण, असे प्रश्न आता अनेक विश्लेषक तज्ज्ञ हे उठवायला लागलेले आहेत, विचारायला लागलेले आहेत. पण मी जसं तुम्हाला म्हटलं की आता एक तर शरद पवारांचं वय झालंय, त्यामुळे त्यांना पुढच्या दृष्टीनं काही निर्णय घेणं हे गरजेचं आहे. आणि आगामी काळातला एकूण जर का आपण चित्र बघितलं तर पुढचे तीन ते चार वर्ष तर निवडणुका नाही आहेत, त्यामुळे आता विरोधामध्ये बसण्यापेक्षा सत्तेबरोबर जाणं आणि त्यातून सुप्रिया सुळे यांची यांचा पाया कुठेतरी भक्कम करणं यामागे आता शरद पवार आहेत. त्यामुळे कदाचित सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्री होतील, दोन राष्ट्रवादी या एकत्र येतील, राज्यातलं राजकारण अजित पवार बघतील, राज्याबाहेरचं राजकारण सुप्रिया सुळे बघतील आणि शरद पवार हे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये राहतील. आणि म्हणून मी म्हटलं की गौतम अदानी आले की बिघडलेला खेळ सुद्धा ते सावरू शकतात आणि एखादा सरळ चाललेला खेळ आहे तोही बिघडवू शकतात. याची अनेक उदाहरणं देता येतील. समजने वालों को इशारा काफी है. जाता जाता एवढंच मी तुम्हाला सांगेन की दोन हजार बावीसमध्ये जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा त्या म्हणजे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं एक गट फुटून बाहेर पडले, त्या दिवसाच्या दोनच दिवस आधी गौतम अदानी बारामतीमध्ये आले होते आणि त्यांची शरद पवारांच्या बरोबर भेट झाली होती. मला वाटतं इतकंच खूप काफी आहे. पण काल गौतम अदानी आले आणि पवार कुटुंब एक झालं, दोन राष्ट्रवादी आता एकत्र लढतील, हे चित्र मात्र मात्र आता स्पष्ट झालंय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे मुद्दे, तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. धन्यवाद.